चला चला हो नागपूरला आंदोलनाला, अहो चला चला हो नागपूरला आंदोलनाला, अहो चला चला हो नागपूरला आंदोलनाला. हाक संघटनेने दिली, आता वेळ लढायची आली. हाक संघटनेने दिली, आता वेळ लढायची आली.
का किया, हम उमेद वालों का भी करेंगे, चिंता मत करो.
अरे दिलेला शब्द सरकारकडून, अरे दिलेला शब्द सरकारकडून पूर्ण करून घ्यायला. चला चला हो नागपूरला आंदोलनाला, अरे चला चला र नागपूरला आंदोलनाला, अरे चला चला र नागपूरला आंदोलनाला. जरी थंडी कडकडीत, आग उमेदची पेटवा मनात. जरी थंडी कडकडीत, आग उमेदची पेटवा मनात. अरे हक्कासाठी न्यायासाठी, अरे हक्कासाठी न्यायासाठी वेळ प्रसंगी मरायला. चला चला हो नागपूरला आंदोलनाला, अरे चला चला र नागपूरला आंदोलनाला, अरे चला चला र नागपूरला आंदोलनाला.